पैठणी आहे ही आणि ही दिवाळी स्पेशल ऑफर चौदाशे ऐंशीची साडी आपण एक हजार पन्नासला लावली आहे. नवीन ट्रेंडिंग आलंय, नारायणपेठ काठपदराची साडी आली आहे ना, त्याच्यातच ही सॉफ्ट मध्ये अशी कॅटलॉग पीस नारायणपेठ आली आहे. कयान कंपनीच्या येतील सहा पीसचा असा कॅटलॉग येतो. कयान कंपनीच्या शिल्पकलाच्या कॅटलॉग पीस साड्या आहेत. पूर्ण डिजिटल प्रिंट ब्लाऊज येईल पूर्ण आणि साडी पण एकदम सॉफ्ट मध्ये अशी फॅन्सी सॉफ्ट येईल आणि पूर्णपणे हेवी ब्लाऊज येईल. आपल्याकडे सॅनिटार, सितारा कंपनीचे सगळे रेडीमेड ड्रेस आहेत, त्याच्यात डिजिटल प्रिंटचे फुल गॅरंटेड कपडा येईल. ऑफर साडेसातशे रुपये आहेत. हे सगळे दिवाळी स्पेशल ऑफर आहे, एक हजार पन्नास रुपये.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करत आहे. तर मंडळी, आता मी जायला निघालो कर्जतला. कर्जत जायचे मला एक दोन साड्या घ्यायच्या, त्या त्यानिमित्त मी कर्जत आलो आहे. सो विचार केला की तुम्हाला देखील मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की साड्यांचा नवीन स्टॉक आला आहे का, कारण ताईंनी सांगितलं होतं की एक आठ दिवसांतर साड्या भरपूर आहेत, डिझाईन भरपूर आहे, व्हरायटीमध्ये भरपूर आहेत. सो चला आता मी जातो, तुम्हाला देखील दाखवतो मी आज की साड्या नवीन किती आल्यात, डिझाईन किती आहेत आणि प्राईस त्यांची काय आहे. सो चला आता आपण जाऊया कर्जतमध्ये ज्योती लेडीज गारमेंट शॉपमध्ये. सो तर मंडळी, इकडे समोर सरकारी हॉस्पिटलच्या पुढे आल्यानंतर तुम्हाला श्री ऋषभ किराणा सेल्स दिसेल तुम्हाला. त्यानंतर पुढे इकडे आतमध्ये जायचे आपल्याला. इकडे तुम्हाला ज्योती लेडीज गारमेंट शॉप असे नावाचे प्लेट देखील दिसत असेल. सो चला पुढे जाऊया. सो आणि चला आता आपण इकडे आतमध्ये जाऊया, जिथे आपल्याला लेडीज गारमेंट शॉपमध्ये जायचे. सर्व तुम्हाला इकडे साहित्य भेटेल ते तुम्हाला दाखवतो पहिला. आणि इकडे समोर शॉप देखील दिसतोय, हे पहा, हे बघून घ्या, ज्योती लेडीज गारमेंट्स हा शॉप आहे. चला आता आपण देखील आतमध्ये शॉपमध्ये जाऊया. सो चला आता मंडळी आपण पोहोचलो आहोत कर्जतमध्ये ज्योती लेडीज गारमेंट शॉपमध्ये. सो आज पुन्हा एकदा आलो आहे. तुम्ही मागील व्हिडिओ देखील बघितले, तिला देखील खूप प्रोत्साहन दिलेलं तुम्ही आणि तिथे देखील तुम्ही त्या व्हिडिओमध्ये देखील बघितलं, खूप छान साड्या होत्या. आणि आज तुम्हाला मी नवीन साड्या दाखवणार, नवीन व्हरायटी, नवीन कलरमध्ये, डिझाईन नवीन, अशा खूप छान असं तुम्हाला साड्या दाखवणार मी. पहिल्यांदा तुम्ही इकडे शॉप बघून घ्या, पूर्णपणे शॉप भरलं आहे, माल नवीन आलेला आहे, खूप छान आलेला आहे. ब्लँकेट असतील, त्यानंतर भरपूर ड्रेस वगैरे भरपूर आहे. मागच्या एक व्हिडिओमध्ये एक कमेंट देखील आली होती की दादा तुम्ही आम्हाला ड्रेस देखील दाखवा. सो तुम्हाला ड्रेस देखील ह्या व्हिडिओमधून बघायला भेटणार आहे. सो चला हे बघा, पूर्णपणे शॉप भरलेलं आहे. सो इकडे आहेत ताई आणि ताईंचा शॉप आहे इकडे. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार.
सो चला आता आपण देखील ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे आता तुम्हाला ताई सर्व साड्या दाखवणार आहेत.
ठीक आहे, ठीक आहे,
बस नाश्ता इंदापूर आलं पाहिजे.
आपल्याकडे भाऊबीजचा स्पेशल ऑफर चालू आहे. तीनशे पासून चांगल्यातले कॅटलॉग पीस साड्या उपलब्ध आहेत. आपल्याकडे तीनशे पासून कॅटलॉग पीस साड्या उपलब्ध आहेत. ह्या बॉक्समधल्या कॅटलॉग पीस साड्या तीनशे रुपयाला आहेत. अजून एक आहेत कॅटलॉग पीस, भरपूर साड्या आहेत.
सो इकडे साड्या आहेत, कॅटलॉग साडी आहे आणि तीनशे रुपयाला, फक्त स्टार्टिंग तीनशे रुपये.
आणि अशा ह्याच्यात कमीत कमी आठ नऊ डिझाईन आहेत. ही एक डिझाईन आहे, ही दुसरी डिझाईन, हेही तीनशे रुपयाला कॅटलॉग पीस साड्या आहेत with blouse piece. Contrast blouse येईल ह्याला. सगळ्या साड्यांना कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
रुपयाला सगळ्या कॅटलॉग पीस साड्या आहेत. असे भरपूर डिझाईन वेगवेगळे आहेत. साडेतीनशे रुपयालाही सुद्धा कॅटलॉग पीस साड्या आहेत आपल्याकडे. या तीनशे.
या तीनशे रुपये ना?
हां, ह्या सगळ्या कॅटलॉग पीस साड्या आहेत. हे घंचोला पॅटर्न आहे, राजस्थानी घंचोला पॅटर्न तीनशे रुपयाला साड्या, या तीनशे रुपयाला. ह्याच्यात कमीत कमी आठ ते दहा डिझाईन आहे. ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे, ही एक, ही बघा, ही घंचोला पॅटर्न तुम्हाला आत्ताच मी दाखवली. त्याच्यात हे एवढे आठ कलर येतात. हे सगळे तीनशे रुपयाला आपल्याकडे कॅटलॉग पीस अवेलेबल आहेत. हे सगळे तीनशे रुपयाला कॅटलॉग पीस अवेलेबल आहेत. या साडेतीनशे रुपयाला कॅटलॉग पीस साड्या येतील आपल्याकडे. ह्याच्यात सोळा कलर अवेलेबल आहेत आणि डिझाईन तर भरपूर, जेवढी पाहिजे तेवढी डिझाईन आहे. हे कॅटलॉग पीस एकदम सॉफ्टमध्ये येतील साड्या ह्या. ह्या बघा, हे बघा कपडा बघा, आणि परत लेस येईल आणि साडी पूर्ण सहा मीटर येईल आणि क्वालिटी साडेतीनशे रुपयाला. हे बघा क्वालिटी, असं फुल साडी लेस येईल, एकदम सॉफ्ट साडी आणि कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज येईल, असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. ही साडेतीनशे रुपयाला साडी,
ओनली फक्त साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. ह्या चारशे रुपयाला काठापदराच्या साड्या येतील आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल ह्याला. ह्याच्यात पण भरपूर डिझाईन अवेलेबल आहे आपल्याकडे आणि कपडा एकदम काठापदराचा आहे पण सॉफ्ट कपडा येईल. ह्याच्यात सात ते आठ डिझाईन आहे. ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे, ही एक घ-, राजस्थानी घंचोला पॅटर्न डिझाईन आहे. ही अशी घंचोला पॅटर्न डिझाईन येईल ह्या टाईपची. ही काठाची सॉफ्ट मध्ये साडी येईल चारशे रुपयाला. ब्लाऊज असा अख्खा पदर भरलेला येईल ह्याला आणि कॉन्ट्रास्ट असा हिरवा कलरचा हा पदर आहे आणि असा कॉन्ट्रास्ट हिरवा ब्लाऊज येईल आणि ब्लाउ काठा ब्लाऊजच्या काठ येईल, असा ब्लाऊजला असा हिरवा काठ येईल आणि साडी पूर्ण अशी मरून कलरची येईल भरलेली.
ब्लाऊज पीस हा का पदर हा
आणि चारशे रुपये फक्त ही सेलमध्ये आपल्याकडे चारशे रुपये आहे. ह्याच्यात कलर भरपूर आहे, डिझाईन भरपूर आहे,
कलर भरपूर आहेत, डिझाईन पण देखील भरपूर आहेत.
भरपूर आहे,
हे बघ, कलर तुम्हाला भरपूर दाखवले, डिझाईन देखील भरपूर दाखवले आहेत.
भरपूर डिझाईन कलर आहेत चारशे रुपयामध्ये. फुल स्टॉक अवेलेबल आहे. ह्या चारशे रुपयाच्या आपल्या कॅटलॉग पीस साड्या आहेत कयांच्या. ह्या कयांच्या कॅटलॉग पीस साड्या आहेत. ह्या कयांच्या कॅटलॉग पीस साड्या आहेत. ह्या कॅटलॉग पीस साड्या आहेत. ह्याही आपल्या भाऊबीज स्पेशल ऑफर आहे. मध्ये पण आहे ह्याच्यातल्या. कितीचे किती
हे बघा, इकडं ना ब्लँकेट देखील घेऊन चाललेले आहेत. सो या काकीने देखील साडी घेतलेली आहे आणि इकडे हां
ही बघ, ही बघ आमची साडी.
हे बघा, काकीने देखील इकडे साडी घेतलेली आहे, खरेदी केली आहे.
ही आता नवीन ट्रेंडिंग आलंय, नारायणपेठ काठपदराची साडी आली आहे ना, त्याच्यातच ही सॉफ्ट मध्ये अशी कॅटलॉग पीस नारायणपेठ आली आहे. ही बघा, ह्याच्यात दहा कलरचा सेट येतो. आपल्याकडे दिवाळी स्पेशल ऑफर पाचशे रुपयाला लावली आहे. हे बघा, असा दहाचा सेम नारायणपेठचीच डिझाईन आहे, पण मटेरियल एकदम आपलं सॉफ्ट येणार, असं सॉफ्ट मटेरियल मध्ये येणार. हे असं सॉफ्ट मटेरियल येईल आणि कॉन्ट्रास्ट हिरवा ब्लाऊज येईल. जसा लेस आहे तसा ब्लाऊज येईल, असं गोंडेवाल्या जसा लेस आहे तसा ब्लाऊज येईल. हे ह्याच्यात कलर बारा कलर येतात, बारा कलर अवेलेबल आहेत. दुसऱ्या आपल्याकडे येतील ह्या कॅटलॉग पीस साड्या येतील अशा, ह्याही पाचशे रुपयाला कयान कंपनीच्या येतील. सहा पीसचा असा कॅटलॉग येतो आपल्याकडे. आणि आता दिवाळीचा भाऊबीज स्पेशल ऑफर लावली आपण ही साड्या पाचशे रुपयाला.
सो दीप सो या दीपावली ऑफर पाचशे रुपयाला लावलेली असेल.
खालच्या आपण या
सो खूप छान साडी आहेत.
कयान कंपनीच्या शिल्पकलाच्या कॅटलॉग पीस साड्या आहेत. पूर्ण डिजिटल प्रिंट ब्लाऊज येईल, पूर्ण भरलेला ब्लाऊज येईल असा, अख्खा पूर्ण भरलेला ब्लाऊज येईल असा. आणि साडी पण एकदम सॉफ्ट मध्ये अशी फॅन्सी साडी येईल हे असे. आणि ह्याच्यात या कॅटलॉग मध्ये असे आठ कलर अवेलेबल आहेत. साडी एकदम म्हणजे एकदम सॉफ्ट येईल आणि पूर्णपणे हेवी ब्लाऊज येईल, पूर्ण हेवी ब्लाऊज येईल. आणि हे आठ कलर अवेलेबल आहेत. ह्याच्यात कलरही सगळे इंग्लिश कलर, नवीन कलर आहेत ह्या टाईपचे. दुसरी आपल्याकडे ही पण शिल्पकलाचीच आहे, सॉफ्ट मध्ये डेलीवेअर कॅटलॉग पीस साडी येईल. ब्रासो टाईप पॅटर्न येतो हा, हाही पाचशे रुपयालाच आहे. ह्याच्यातही आठ कलरचा कॅटलॉग आहे, आठही कलर आपल्याकडे रेडी अवेलेबल आहेत. हेही पाचशे रुपयाला आठ कलर अवेलेबल आहेत. कपडा एकदम सॉफ्ट येईल आणि पूर्ण सहा मीटर साडी येईल.
कपडा खूप छान, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
ह्या काठापदरामध्ये साडी येतील अशा आपल्या. ह्याही आता आपण भाऊबीज मध्ये ह्या चारशे रुपयाला लावल्या आहेत. चारशे रुपयाला एकदम सॉफ्ट मटेरियल येईल आणि ह्याच्यात भरपूर कलर अवेलेबल आहेत, तीस ते चाळीस कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
सो खूप छान साडी आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि याच्यात तीस ते चाळीस कलर आहेत.
डिझाईन पण आहेत, नऊ दहा डिझाईन रेडी आहेत आपल्याकडे आणि तीस ते चाळीस पीस आहे.
डिझाईन देखील वेगळे वेगळे आहेत.
आणि फक्त भाऊबीज स्पेशल ऑफर चारशे रुपयाला. ह्या आता भाऊबीजच्या आता स्पेशल दिवाळीच्या इंस्टाग्राम साडी आता नवीन निघाल्या आहेत. ह्याच्यात दोन क्वालिटी असते, एक नंबर कपडा आणि दोन नंबर. हा एक नंबर कपडा सातशे तीसचा भाऊबीजला आता स्पेशल ऑफर आपण पाचशे रुपयाला लावला आहे. हा असा सेम इंस्टाग्राम येईल, हे बघा. आणि कपडा एक नंबरचा कपडा आहे हा. हा पाचशे रुपयाला, फक्त पाचशे रुपयाला लावला आहे. सातशे तीसची साडी.
सातशे तीसची साडी ऑफरमध्ये फक्त पाचशे रुपये, ओनली पाचशे रुपये बा.
दहा कलर अवेलेबल आहेत ह्याच्यात आपल्याकडे आता रेडी आहेत. ही मोहरम पैठणी आहे, एकदम सॉफ्ट कपडा येतो.
पूर्ण साडी अशी पैठणीची भरलेली येईल आणि असा पदर येईल ह्याला. आणि ब्लाऊज साडी पूर्ण भरलेली येते म्हणून ब्लाऊज प्लेन येणार आणि प्लेन आणि काठ येणार, अशा टाईपचा प्लेन आणि काठ ब्लाऊज येईल. ह्याच्यात असे आपल्याकडे भरपूर कलर अवेलेबल आहेत. पैठणी म्हणजे एकदम सॉफ्ट पैठणी आहे ही. आणि ही दिवाळी स्पेशल ऑफर चौदाशे ऐंशीची साडी आपण एक हजार पन्नासला लावली आहे.
ते फक्त दीपावली ऑफर आहे. सो दीपावली भाऊबीजासाठी खूप ऑफर चांगली आहे बघा.
ह्याच्यात डिझाईन वगैरे भरपूर आहे,
डिझाईन भरपूर आहे त्याच्यात.
भरपूर डिझाईन आहेत.
कलर एवढे ना, आठ आठ ना, हां कलर आठ आहे त्याच्यामध्ये.
हा आठ कलर. आपल्याकडे सॅनिटार, सितारा कंपनीचे सगळे रेडीमेड ड्रेस आहेत. त्याच्यातही सगळ्यांना अस्तर येतील. हे बघा, अस्तरवाले सगळे ड्रेस आहेत आणि फुल गॅरंटेड, दोन्ही साईडला अस्तर असा लावलेला येईल आणि असे डिजिटल प्रिंटचे फुल गॅरंटेड कपडा येईल. अशी पॅन्ट येईल आणि अशी फुल मोठी अशी वर्कची अशी ओढणी येईल डिजिटल प्रिंटची. हे आता दिवाळी स्पेशल ऑफर साडेसातशे रुपये आहेत. ह्याच्यात एवढे डिझाईन अवेलेबल आहेत. हे कलर डिझाईन भरपूर अवेलेबल आहेत. हे असे वर्कचे येतील आणि प्रत्येक ड्रेसला अस्तर येईल. प्रत्येक ड्रेसला असा अस्तर येईल, असा पॅन्ट येईल आणि अशी फॅन्सी ओढणी येईल आणि असं वर्कवाला येईल. दिवाळी स्पेशल ऑफर साडेसातशे रुपयाला फक्त चालू आहे. त्याच्यात हेही साडेसातशे रुपयालाच आहे. अस्तरवाले आहेत साडेसातशे रुपयाला आणि सगळे कंपनीचे पीस आहेत प्युअर कॉटनचे. हे सगळे अंबिकाचे येतील, कंपनीचे कॅटलॉग पीस येतील असे. आणि डिझायनर पूर्ण हेवी भरलेला ब्लाऊज येईल, भरलेला पूर्ण ड्रेस येईल असा, हातालाही पूर्ण वर्क येईल. प्लस सगळ्यांना असे डबल दोन्ही साईडने अस्तर येतील आणि ओढणी पण अशी फॅन्सी कॉन्ट्रास्ट येईल आणि पॅन्ट येईल. हे सगळे अंबिकाचे एक हजार पन्नास. ह्याच्यात कलर भरपूर आहेत आणि सगळे एक एक सिंगल सिंगल पीस येईल, सगळे सिंगल सिंगल पीस येतील. अंबिका कंपनीचे आहेत, सगळ्यांना डबल दोन्ही साईडने अस्तर येईल.
फक्त दीपावली ऑफर एक हजार पन्नास रुपये ड्रेस.
हे बघा, कटवर्क मध्ये पण येईल असं. हा पूर्ण असा कटवर्क मध्ये येईल, हा असा पूर्ण हेवी कटवर्क मध्ये येईल पूर्ण. हे बघा, पूर्ण हातालाही असं कटवर्क येईल पूर्ण असं, पॅन्टलाही असं वर्क येईल पूर्ण भरलेलं, असं पूर्ण कटवर्क भरलेलं येईल. ओढणी पण एकदम झॉर्जटची मजबूत ओढणी येईल. हे सगळे दिवाळी स्पेशल ऑफर आहे एक हजार पन्नास रुपये. पूर्ण हात बीत पूर्ण अख्खा पूर्ण ड्रेसच हेवी आहे. वीस पीसचा हा अंबिकाचा कॅटलॉग असतो. दिवाळी भाऊबीज स्पेशल ऑफर फक्त एक हजार पन्नास रुपयाला. ओढणी पण सव्वा दोन मीटरची पूर्ण भरलेली येईल, ड्रेसही पूर्ण भरलेला येईल आणि दोन्ही साईडला प्युअर कॉटनचा अस्तर येईल.
डिझाईन तुम्हाला खूप भेटेल, कलर वेगवेगळे भेटतील. हे पहा, फक्त एक हजार पन्नास रुपये.
हा वीस पीसचा कॅटलॉग असतो.
हा डबलचा आता पुढे भाऊबीज स्पेशल ऑफरच आहे दिवाळी. हा आपल्याकडे डबलचा ब्लँकेट सात बाय सात फुटी डबल ब्लँकेट येईल. स्पेशल ऑफर भाऊबीजचा फक्त साडेतीनशे रुपयाला. हा, साडेतीनशे रुपयाला.
फक्त साडेतीनशे रुपये.
आणि ह्याच्यात कलर डिझाईन भरपूर अवेलेबल आहेत आणि जेवढे पाहिजे तेवढे डबलचा ब्लँकेट साडेतीनशे रुपयाला. हा प्लेन पाहिजे तर ह्याच्यात प्लेन पण येईल साडेतीनशे रुपयालाच फक्त. आणि डबल फुल मोठा आहे साडेतीनशे रुपयाला.
सो विचार केला चला आपण देखील जाऊया ताईंकडे आणि ते नवीन खूप साड्यांचा असा कलेक्शन आणलं आहे, तुम्ही देखील बघितलेलं आहे. तर मंडळी हे पहा, दोन साड्या आपण देखील आणलेत. आता अचानक गेलो होतो ते शॉपवरती आणि आपण एक साडी आणली आपण, ही अशी साडी, त्यानंतर ही एक साडी. चला तुम्ही देखील बघितलं असेल, आपण देखील दोन साड्या आणल्यात. सो चला खूप छान साड्या आणि हा नवीन साड्या आणल्यात, नवीन डिझाईन आहेत, नवीन कलर आहेत आणि खूप छान साड्या आणल्यात. आता सध्या नवीन शॉर्ट भरलेला आहे तो पण दीपावली ऑफरमध्ये. दीपावलीचा खूप धमाका ऑफर लागले. तुम्ही तर पहिले व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये बघितले असेल, त्याच्यामध्ये देखील खूप छान साड्या होत्या, परंतु याच्यामध्ये त्याच्यापेक्षाही जास्त चांगल्या साड्या आहेत. सो नक्की तुम्ही देखील जा, विजिट करा आणि तुम्ही देखील खरेदी करा. सो चला आपण देखील आता ही व्हिडिओ थांबूया. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असं एका नवीन व्हिडिओ भेटू. चला बाय बाय.